आणि आता बातमी आहे सिंधुदुर्गातून. सिंधुदुर्गमध्ये तरुणीला पळवून नेण्याचा पर्यटकांचा प्रयत्न, तर पर्यटक तरुणांकडून तरुणीची छेडछाड करण्यात आली, विनयभंग करण्यात आला, तर गावकऱ्यांनी तरुणांना बेदम चोप दिल्याची माहिती समोर येते. तरुणांना या पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. आरोपींमध्ये 4 पोलीस कर्मचारी असल्याची माहिती समोर येते. तर सिंधुदुर्गमध्ये तरुणीला पळवून नेण्याचा प्रयत्न झाल्याची माहिती समोर आली आहे. पर्यटकांनी हा प्रयत्न केलेला आहे. पर्यटक तरुणांकडून तरुणीची छेडछाड करत विनयभंग करण्यात आलेला आहे. गावकऱ्यांनी या तरुणांना बेदम चोप दिलाय. तरुणांना पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलेला आहे. तर धक्कादायक म्हणजे आरोपींमध्ये 4 पोलीस कर्मचारी असल्याची माहिती समोर येते. सिंधुदुर्गमध्ये पर्यटक म्हणून आलेल्या 6 तरुणांकडून स्थानिक युवतीची छेडछाड काढत विनयभंग करून पळवून नेण्याचा प्रयत्न करण्यात आला होता. या प्रकरणी परजिल्ह्यातील 6 तरुणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आणि विशेष म्हणजे संशयित 6 तरुणांमध्ये 4 जण पोलीस कर्मचारी असल्याची माहिती आहे.